आणि अत्यंत अवखळ असा त्यांचा नातू आहे. आम्हाला अगदी शाळेतच नको नको होतं, पण त्या कसं घरी सांभाळत असतील आणि अगदी आनंदाने त्यांचा सांभाळ करतात. आजी, तुमचं खरंच खूप खूप कौतुक.
थांबा थांबा हो, नाही तर मग
मावशी, तुम्हाला आज एवढ्या संस्थांची माहिती मिळालेली आहे, ती मदत लागली तर तुम्ही आमच्या शिक्षकांना आवर्जून सांगा.
अगं हे असं धरून
आणि तुम्हाला कसं वाटलं ह्या योजना ऐकून?
त्यांना बोल बाहेर कबड्डी खेळायला.
चांगलं वाटलं योजना ऐकून मला, कारण मला असं कधी बोलायचं माहिती नाही, तर छान वाटलं.
प्रथा बंद व्हावी, तसेच विधवांना सुद्धा हळदी कुंकू लावलं जावं, सन्मान मिळावा असं तुम्हाला वाटतंय का?
हो. माझे मिस्टर ते बलात्कारच करत होते ना, पण आता हे मुलामुळे काय वाटतं, असायला पाहिजे होतं. खरंच ना, इतकं वाईट वाटतं.
आपल्याकडे जे मान्यवर आलेले आहेत त्यांनी निश्चितच आमच्या पालकांचे अनुभव ऐकतात आणि खरंच डोळ्यात पाणी येण्यासारखं आहे. तर आम्हाला मदतीचा हात तुमच्याकडनं वेळोवेळी मिळावा हीच अपेक्षा. श्रीमती दीप्ती राणे. उबाई मावशींना मी विनंती करते की त्यांनी त्यांचा सत्कार करावा. या पण आपल्या कोकणातल्याच आहेत वैदेही मॅडम, कोकण कन्या आहेत त्या सुद्धा. जोरदार टाळ्या. आपल्या सर्वांचं गेटवरती स्वागत करणाऱ्या मोरे मॅडम, त्यांना पुन्हा गेटवर जायचंय, त्यामुळे त्यांचा नंबर आधी घेतलेला आहे. वैदेही मॅडमला मी विनंती करते की त्यांचा सत्कार करावा.
आज आपण ज्या प्रथेच्या विरोधात हा सत्कार केलेला आहे, तुमच्या आजूबाजूला सुद्धा जर असं काही तुम्हाला दिसत असेल तर नक्कीच तुम्ही सुद्धा ही प्रथा मोडण्याचा प्रयत्न करा. चौकशा खूप असतात आपल्याकडे आणि कोकणातल्या लोकांचं तर बाय आणि काय करलं की सुरुवातच, त्याच्या पुढे प्रश्नच प्रश्न. लक्ष्मी चव्हाण आल्यात का? निकिता शिंदे मावशी आहेत. निकिता शिंदे आलेले नाही आहेत, त्यांच्या आई आहेत. जाधवर मॅडमना विनंती कर जाधवर मॅडम प्रीती मॅडमना विनंती करते की त्यांनी त्यांचा सत्कार करावा. राजवीरच्या आजी यांचा नातू माझ्याकडे आहे. नुकतंच त्यांच्या मुलाचं सुद्धा निधन झालेले आहे. मग त्यांच्या सुनबाई कामाला जातात, त्यामुळे त्यांना येता आलं नाहीये. मावशींना खूपच भरून येते आणि आम्हाला सुद्धा येतोय, कारण त्यांचा मुलगा आमचा विद्यार्थी पण होता आणि त्यांच्या आधीची नात पण माझ्या वर्गातच होती. हा ओसंडून वाहणारा आनंद खरंच आम्हाला खूप काही समाधान देऊन जातोय. मावशी नको, तुम्ही मोठे आहे आमच्यापेक्षा, नको. मी स्वातीताईंना विनंती करते की त्यांनी यापुढील सत्कार करावा. काजल कांबळे, पूजा ननावरे तयार राहायचंय पुढे. पूजा ननावरे,
काढा ना. काढा.
पूजा पवार, सॉरी पूजा पवार.
सुट्टी आहे का? काम करून आली देऊ का?
आज जो आपल्याला आनंद मिळतो तो खरंच अवर्णनीय आहे. यानंतर पूजा ननावरे, मी चित्राताईंना विनंती करते की त्यांनी यापुढील सत्कार करावा.
किती छान आवरून आल्यात बघा ताई. समोर बघा, समोर. जोरात टाळ्या, जोरात. आज आमच्या इनर व्हील क्लब कडून सुद्धा आम्ही काही साड्या डोनेट केलेल्या आहेत या कार्यक्रमासाठी. धन्यवाद. राधिका वाघवले, राधिका वाघवले आले. पूजा पवार, पूजा पवार. आमच्या जुन्या विद्यार्थी, माजी विद्यार्थी अमित जाधव याची आई या ठिकाणी आलेली आहे, मंगला जाधव. यापुढे आता आपण सगळ्या प्रथा मोडीत काढत आहोत, तर हा नाही मी बदावणे सरांना विनंती करते की त्यांनी त्यांचा सत्कार करावा, कारण वैदेही मॅडम तुम्ही पुन्हा एकदा सत्कार करायचा. प्रियांका शिंदे आल्या का? प्रियांका शिंदे.
ताई, ताई, हो ताई, काढा बरं व्हिडिओ.
शिक्षकांबद्दल असणारा आदर हीच आमची खरी शिदोरी आहे आणि खरी श्रीमंती आहे, जी आम्हाला खूप उंचावर नेऊन ठेवते.
व्हिडिओ काढायचा
मी पुन्हा एकदा प्रीतीताईंना विनंती करते की त्यांनी पुढील सत्कार करावा.
चालू झालाय ना?
देवांशी गायकवाडची आजी या ठिकाणी आलेली आहे, तिच्या आईला यायला जमलेलं नाहीये. देवांशी गायकवाडची आजी. मी स्वातीताईंना विनंती करते की त्यांनी यापुढील सत्कार करावा.
ऐ थांब की, थोडंच राहिलं आता, पाच दहा मिनिट. अय, कोणाचा फोन आहे? होय, ह्याला बाजूला घे जरा.
हो का ते मॅडम चाललंय ना, फुल लावलंय गुलाबाचं, त्यांचा मोबाईल.
मावशी, तुम्ही आमच्यापेक्षा मोठ्या आहात. सर्व मान्यवरांना धन्यवाद आणि मी पुन्हा विनंती करते की आपण स्थानापन्न व्हावं. आमच्या शाळेचे ज्येष्ठ शिक्षक श्री पन्नावणे सर आपले विचार आपल्यासमोर मांडणार आहेत.